चिमूर नेरी मार्गावर सकाळी 7:30 वाजताच्या सुमारास ट्रक आणि दुचाकीच्या अपघातात दुचाकीवरील धनराज गोविंदा हनमते याचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर अन्य दोघे गंभीर जखमी झाले आहेत. हनमते हे मजुरांचे पैसे देण्यासाठी सकाळच्या सुमारास निमढेला येथून नेरी येथे दुचाकीने जात असताना विरुद्ध दिशेने येणाऱ्या ट्रकने जोरदार धडक दिली. या धडकेत त्याचा मृत्यू झाला. मृतक धनराज हनमते हा बबन हनमते यांच्यासोबत निमढेला गावावरून दोघेही नेरी येथे मजुरांचे पैसे देण्यासाठी जात होते. यावेळी नेरी मार्गावरील कळमगाव फाट्याजवळ विरुद्ध दिशेने येणाऱ्या आयशर ट्रकने फिर्यादीच्या दुचाकीला धडक दिली आणि काही अंतरापर्यंत फरफटत नेले. यात दुचाकीस्वार धनराज हनमते याचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर फिर्यादी बबन हनमते हे गंभीर जखमी झाले आहेत. याचवेळी जखमी प्रशांत बुरडकर, मनोहर कुंभारकर यांच्या दुचाकीलाही या ट्रकने धडक दिली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. ट्रक चालक प्रफुल्ल चौखे याला चिमूर पोलिसांनी ताब्यात घेतले. जखमींना पुढील उपचारासाठी सेवाग्राम येथे पाठवण्यात आले.